किती ग बाई भोळ म्हणायच तुम्ही अव कुणी बी काय बी सांगा तुम्ही फसा मला वाटतं कोर्टात बी एखादा छत्र वाटतील नक्कीच सहज फशीत असेल ना तू वाचली कोर्टात कुणाची टाप लागले माझ्या पुढे उभं राहण्याची अख्खा फॉर्म खाईल मी त्याला म्हणजे वागबी व्हायचं की काय ते जाऊ दे बाई नामदेवरा परत कधी येणार आहेत आता ते कसं सांगा तरी पण ते केव्हा येतील याला काही काळ वेळ आहे की नाही सुनबाई काय गडबड काय हाय राम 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 <laughs> हा <आ, laughs> राम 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 राम, आपण कोण म्हणायचंय मी उखळे वकील <laughs> आ मी उखळे वकील तालुकाला असतो आपण कोण एवढ्यांदा बा काय काम होत म्हणायचं मला भेटायचं भेटायचंय मला नामदेवला भेटायचं होत असं होय हम्म पण नामदेव नाही घरात या या तुम्ही बसा रामात बसा <laughs> देवा पांडुरंगा <laughs> बोला कशासाठी भेटाय होत नाही म्हणजे आता तुम्हाला सांगायला हरकत नाही बहे बहे <laughs> सुनबाई अगं तू हात उभारून काय करतीस केवढा मोठा बॅलिस्टर आपल्या घरी आलाय चा टाक जा टक्के बोला काय ना पैसे खाल्ले माझे बालिस्टर साहेब थोवाट सांभाळून वापरायचा सा, हा कोर्टामध्ये फालतू बडबड करता तशी थनाई चालायची काय हो हा औ हो काय खरं तेच बोलतोय मी मी गावच्या म्युन्सिपालिटीच्या निवडणुकीला उभा होतो हा मी गावच्या म्युन्सिपालिटीच्या निवडणुकीला होतो आणि तुमचे नामदेवराव हो माझ्या मदतीला आले वा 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 आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे मी मतदारांना साड्या धोत्र आणि पैसे मी म्हणतो यात आमच्या नामदेवाची काय चूक आहे काय चूक अहो आठशे धोत्रापैकी फक्त पाचशे धोत्र वाटली गेली मतदारांना पाच पाच रुपयाच्या ऐवजी फक्त तीन तीन रुपये दिले गेले आणि हे सगळं तुमच्या नामदेवरावांनी केलं नाही म्हणजे हे सगळे मी सोचलो असतो पण इतकंही करून मी पडलो नुसता साधा पडलो नाही माझं डिपॉझिट ही जप्त झालं अरे पण मी म्हणतो ह्याला काही लेखी पुरावा आहे तुम्ही म्हणता आमच्या नामदेवानं पैसे घेतले तुमच्याकडे काय पावती आहे का अहो अशा प्रकारच्या व्यवहार अरे वकील तुझं टक्कूर आहे का तांबोऱ्याचा ता नुसता भोपळा आहे हा मी म्हणतो आमच्या नामदेवानं तुझ्याकडून पैसेच घेतले माझे इतर कार्यकर्ते आहेत साक्षीला आ वकील साहेब डोकं ठिकाणावर ठेवून बोलायचा मी म्हणतो तुम्ही निवडणुकीत गैरप्रकार करून मत मिळवायचा प्रयत्न केला आणि पडला आणि त्या पाय आम्हाला बदनाम करताय अशी मी तुमच्यावर फिर्याद ठोकेन इतका नसला तरी कायदा समजतो बर हे चोराच्या उलट्या म्हणायच्या चोराच्या चोराच्या बापाच्या म्हणा समध्या बाबतीत नाम देवाचा बाय मी धनात ठेवा हम्म <laughs> शंभर रुपये देता का गावात जाऊन करू बोंबा बोंब शंभर रुपये बोंबा बोंब गावात <laughs> त्याचा निवड कशाला आधीच पडला या तिकड <laughs> आता एकच करा कुठेही बोलू नका येतो मी राम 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 घ्या तुम्ही दहा दे की गेला तर बोंबला पहिल्यांदा तुम्हाला बघून मी विचार की तमाशा बघून बघून हेच ठीक वाटतं आणि काय हो तुम्ही फसवला त्यांना ऐक्या नाही त्याच्या कर्मानं ते पडलं आपण नाही काय केलं बाकी स्वांग फसकालाच काढलं बघा हे कोण म्हणायचे हे कोण म्हणायचे सुनवारी माझे दादा दादा म्हणजे आबा नमस्कार नमस्कार मी नामदेवाचा चुलत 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 का वर्षात दिसला नाही कुठे दिसणार कसा म्हणजे आत्ताच इथं आलो नामदेव काही भेटला नाही पण मुलीने पाहून चार मात्र फार छान केला <laughs> नामदेवाने काढले बर नशिब पाहतो म्हणून हे घे गुरी अकुदे मनकवडी मनकवडी पहा वडिलांसाठी चहा तयार करून ठेवला आहे घ्या येतो बर जेवण तरी जाते नको नको तुने घरी जेवायचा आमचा रिवाज नाही नमस्कार येतो आम्ही काय करत मे या तुझ्या चुलत चुलत सासऱ्याच्या कोटाचं कापड माझ्या कोटावानेच दिसत नाही